नमस्कार मित्रांनो, मी Sushant Rane तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Simple Aayushya. मित्रांनो, नुकतंच आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात पदार्पण केलं आहे आणि या वर्षात Simple Aayushya या माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत एक नवीन उपक्रम तुमच्यासमोर घेऊन येतोय. आयुष्य म्हटलं की त्याच्यात प्रॉब्लेम हे आलेच. हे प्रॉब्लेम कधीकधी आपण स्वतः सॉल्व्ह करतो, तर कधीकधी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी एखाद्या गुरुची मदत घेतो. आणि गुरु म्हटलं की पुस्तकांशिवाय मोठा दुसरा गुरु कोणच नाही. आणि पुस्तकांमध्ये जे सर्वात महान पुस्तक आहे, ज्याचं भाषांतर जगातील सगळ्या भाषांमध्ये झालंय, ते पुस्तक म्हणजे श्रीमद भगवत गीता. या गीतेचं पारायण मी तुमच्यासमोर करणार आहे. ओके, आणि त्या ते करताना त्यामधले संस्कृत श्लोक आणि त्यांचा मराठीत अर्थ मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया हा प्रयत्न तुम्हाला किती आवडतो ते. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. धृतराष्ट्र उवाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? संजय उवाच, द्रष्टा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसगम्य राजा वचनमब्रवीत. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेल्या सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. पश्चैतां पांडुपुत्राणामाचार्य महती चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथा. येथे भीम आणि अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित् कुंतिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवा. तेथे श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे योद्धे आहेत.
युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाच्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाच्च सर्व एव महारथा. तेथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान ब्रवीमि ते. हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. भवान भीमस्य कर्णस्य कृपस्य समितिजया अश्वत्थामा विकर्णस्य सौमदत्तिस्तथैव च. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्तपुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविता नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदा. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही अमर्यादित आहे. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्मामेवाभिरक्षन्तु भवन्ता सर्व एव हि. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण साह्य केले पाहिजे. तस्य सज्जनयन हर्ष कुरु वृद्धा पितामहा सिंहनादं विनद्योच्चै शंख दद्मौ प्रतापवान. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजविला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला.
ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. ततः ततः श्वेतैर्हर्ययुक्ते महती स्यन्दनो स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मतुः. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्तं धनंजया पौंड्रं दद्मौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरा. भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य नावाचा शंख वाजवला. अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथा धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशाः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखान् दद्मु पृथक पृथक. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक नावा नामक शंख वाजवले. हे राजन, महाधनुर्धर काशीनरेश, श्रेष्ठ शो योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजवले. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवी चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. अथ व्यवस्थितान् द्रष्टा धार्तराष्ट्रांकपिध्वजा प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम पांडवाः ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते.
हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेल्या पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्रपुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. मित्रांनो, आज आपण अर्जुन विषाद योग या पहिल्या अध्यायातील वीस श्लोकांचे इथे पठण केलेले आहे. यातील पुढील श्लोक आपण पुढच्या भागात घेऊया. तोपर्यंत लोभ असावा.